विचाराची लढाई हारली काँग्रेसनं, विचाराची लढाई हारली, पैशाची लढाई आम्ही हारल्या म्हणजे जिंकल्या नाही. पैशानं आम्ही आले नाही. आमचे जेवढे उमेदवार होते शहरामध्ये, विचाराचे लोक होते, सगळ्यांना पाडलं तर पैशानं पाडलेलं आहे. आणि त्याच्यामुळं
मग शहरातले काही.
पैशाचा महापुरासमोर आम्ही टिकल्या नाही, पण विचाराची लढाई आम्ही पडल्यानंतरही हनुमान नारनाळीकर आठ आठ वर्ष त्या टचमध्ये होता लोकांच्या, ते सुद्धा माणूस पडलाय, म्हणजे पैशासमोर काहीच नाही.
तुझी चर्चा होती निवडून येणार म्हणून.
हां, आणि
तुझी आणि तुझी दोघांची फक्त.
आणि एवढंच आहे की आम्ही थकणार नाही, तुटणार नाही. आम्ही शंभर टक्के लोकांच्या सेवेमध्ये कायम राहणार आहोत आणि राहणार म्हणजे राहणारच. आज आम्ही पडल्या तरी माझं पाचवं इलेक्शन जरी असलं, आम्ही कायम सोबत राहणार आहोत, जनतेसोबत आम्ही कायमच राहणार आहोत. माजी आमदार बेटमोगरेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, रॅपनवाड साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेले इलेक्शन हे सत्य इलेक्शन आहे आणि लोकांनी काही जरी कुठलीही जरी काही भाषा केली, हे आम्ही जनतेसोबत गेलेलो आहोत, जनतेला आम्ही मतदान मागितलेलं आहे.
विशेषतः म्हणजे नारनाळीकर साहेब, तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही जनतेचे नेहमी प्रश्न मांडलात, स्वच्छता असेल, ड्रेनेज असेल, नाल्या असतील, सगळे जे काही प्रश्न आहेत ना तुम्ही मागीलच्या काळामध्ये सगळे मांडलात, निवेदन दिलात, पण कुठं कमतरता पडली की तुम्हाला आज
लोकांनी नाकारले त्याला काय करणार आपण? लोकांनी पैशाच्या समोर आम्हाला नाकारलं, लोकांनी पैशाच्या समोर आम्हाला नाकारलं, नगराध्यक्ष साहेबांना झालं, आम्हाला नाकारलं, आम्ही ते स्वीकार करतो.
काँग्रेसमध्ये एकमेव निष्ठावंत होता तुम्ही, एवढं काम केले जनते जनतेसाठी.
अजून पुन्हा काम करणार, काँग्रेसचंच काम करणार आम्ही, काँग्रेसच्याच नेतृत्वात, साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करणार आहोत. ते सगळं काय झालं असेल पण मी कामाला आम्ही पुढे जाणार आहोत.